यवतमाळ विधानसभेचे 7 मतदारसंघ आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 7 पैकी 5 मतदारसंघात भाजपाचे तर प्रत्येकी एक आमदार हा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा निवडून आला. या लोकसभा निवडणुकीत 7 पैकी 6 मतदारसंघात महाविकास आघाडीला तर केवळ एका मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळालं होतं. या विधानसभेत वणी मतदारसंघात भाजपाचे संजीव रेड्डी बोडकुरवार विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देरकर अशी लढत आहे. तर राळेगावमध्ये भाजपाचे अशोक उईके आणि काँग्रेसचे वसंत पुरके आमनेसामने आहेत. यवतमाळ मतदारसंघात भाजपाचे मदन येरावार विरुद्ध काँग्रेसचे अनिल मांगुळकर आणि दिग्रस मतदारसंघात शिवसेनेचे संजय राठोड विरुद्ध काँग्रेसचे माणिकराव ठाकरे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पवन जयस्वाल अशी तिरंगी लढत आहे. आर्णी मतदारसंघात भाजपाचे राजू तोडसाम आणि काँग्रेसचे जितेंद्र मोघे आमनेसामने आहेत. तर पुसदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे इंद्रनील नाईक विरुद्ध शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद मेंद यांच्यात लढत आहे. उमरखेडमध्ये भाजपाचे किसन वानखेडे आणि काँग्रेसचे साहेबराव कांबळे आणि मनसेचे राजेंद्र नजरधने अशी तिरंगी लढत आहे. यवतमाळ शेजारच्याच वाशिम जिल्ह्यात विधानसभेच्या 3 मतदारसंघांमध्ये गेल्या निवडणुकीत भाजपाचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार निवडून आला होता. लोकसभा निवडणुकीत 2 मतदारसंघात महाविकास आघाडीला आणि एका मतदारसंघात महायुतीला मताधिक्य होतं. या विधानसभा निवडणुकीत रिसोड मतदारसंघात शिवसेनेच्या भावना गवळी आणि काँग्रेसचे अमित झनक आमनेसामने आहेत. वाशिम मतदारसंघात भाजपाने श्याम खोडे यांना रिंगणात उतरवलं असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर सिद्धार्थ देवळे असा सामना आहे. तर कारंजामध्ये भाजपाच्या सई डहाके विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्ञायक पटणी अशी लढत आहे.
आणि आता चर्चेमध्ये सहभागी झाले आहेत आमचे प्रतिनिधी.